vengurla बंदरावरती आलो आहे. हे बघा माकड बघा केवढं आहे. हे म- हे ऑक्टोपस आहे की माकली आहे? माकली एवढी मोठी आहे का?
भरती अस असते त्यावेळी आम्ही फुल सर्विस देऊन कस्टमरांना फोटोशूट वगैरे, व्हिडिओ वगैरे.
हां हां
मंत्र.
गाईस, बंदरावरती आलो आहे, vengurla बंदराला बंदराकडे. तर पुढे काय पण आपल्याला पार्किंग मिळत नाही, म्हणून आपण इकडेच गाडी पार्क करून पुढे जाणार आहोत. आणि ते समोर पुढे समोर पुढे नवीन हे ब्रिज बांधलं आहे. ते ब्रिज आहे नवीन बांधलेलं, कारण आम्ही आता दोन वर्षानंतर इथे येतोय, तर एक आमच्यासाठी हे नवीनच आहे. हे बघा, आणि सगळे इथे नवीन नवीन सगळे स्टॉल्स आलेत, कॅन्डी बिंडी काय काय आहे बघूया. ते नवीन ब्रिज बांधलं आहे बघ, kayaking आहे ना याला, काय म्हणतात हे बघ kayaking करणार मंत्रम.
हा
हा,
चला मंत्रमाने मी आम्ही
हा काय
मला करायचंय डॅडी.
दोघेजण करतो. <coughs> हे बघा kayaking, वा खूप सुंदर दृश्य.
ते बघ, हे बघ, पहिले ना इकडून तिकडे जायला रोडच नव्हता, मग
डॅडी हे पण आहे.
हा बघ काय मस्त दिसतं यार.
ते
हे बघ,
बोटने जायचो आम्ही लहान असताना. मी तिथून तिथे ना बोटने क्रॉस करून त्या बीचवर जायचो आम्ही.
हे बघ, लहान असताना बोटने जायचे आणि आता डायरेक्ट ब्रिजच बांधला आहे ना. आणि तो समोर काल आपण तिकडे होतो, सागरेश्वर ब्रिज आहे ना तो, त्या बीचवरती होतो.
ते तिथे तिथे होय, ते लोक आहेत तिथे.
हा त्या समुद्रकिनारी होतो सागरेश्वर. वा खूप सुंदर आहे ना, मस्त दिसतंय ना.
हा, मला बोट मला बोट चालवायचंय.
हा चला kayaking करूया.
मी असं करणार.
करणार,
हा
चला.
काढ काढ फोटो काढ. वा खूप मस्त दिसतंय.
डॅडी, मोठे बोट आहे इकडे.
हम्म छान बनवलंय, दिसतंय समोर ते इथे vengurla सुंदर vengurla असं लिहिलंय बघ, स्वच्छ vengurla सुंदर vengurla.
हं.
इथे बनवतात, पेंटिंग करतायत.
काहीतरी करणारच की.
Vengurla kayak kayak kayak, Vengurla kayak करूया. बघा गाइस, हम तो फर्स्ट टाइम आ रहे हैं यहाँ पे. फर्स्ट टाइम म्हणजे दोन वर्षानंतर पहिल्यांदा येतो या ठिकाणी. आणि हे नवीन बनवलेलं आहे, खूप सुंदर ठिकाण आहे. आणि त्या बाजूला बंदर आहे, बंदरावर तर नेहमी आपण जातोच. इथे पण काहीतरी काम चालू आहे, नंतर बघूया पुढे जाऊन. पहिलं हे नवीन ठिकाण बघूया. वा बोटी पण मस्त आहेत. Kayak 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 Vengurla kayak, बघूया काय आहे. kayaking आलो आहे, बघूया यांचं काय आहे रेट्स वगैरे.
विचार त्यांना.
कोण आहे इथे?
ते दोघं जण.
इथे पूर्ण कयाक होतं आणि हे ब्रिज इथून उतरून इथून वरून आम्ही आलो या ब्रिजवरून. हा नवीन ब्रिज बनवलेला तो. ते खाली हे फिशिंग.
आधी तू चौकशी कर.
आम्ही चाललो आहे कया कया कया
तू नाही येऊ शकत, तू छोटा आहे. मी दीदी बरोबर
हा
कयाक
येणार
सर, तुम्ही काय करा,
करायला.
हा.
हां हां
ऐका मी काय सांगतो ते ऐका.
दीदी माझी फ्रेंड.
तुम्ही अं, मी मी मागे बसतो, तुम्ही पुढे बसा, चालेल?
चालेल.
आणि ह्या छोट्याला मी घेतो, चालेल ना?
हां चालेल,
आणि मग हि- हिला मगच्या राईडला हे करूया, ऍडजस्ट करूया, तसं करूया.
ठीक आहे. हां चालेल.
पण ही पण आहे ना?
तिला नाही बोलले, तिला नाही करायचं.
नाही, हो,
आम्हीच फक्त दोघे. माय मायरा तुला करायचं आहे?
करायचं आहे तुला.
हां हां
मग तुम्हाला पॅडलिंग करायला असं त्रास होणार, समजलं काय?
हां.
कसं करूया आपण?
मी ह्याला घेतो एक, तुम्ही तिला घ्या, असं करा ना.
हा माझ्यासोबत आहे, तुम्ही त्याला तिला हे करा.
हां ते चालेल चालेल.
चौघ जण जातले ना?
जातले.
ओके, चल.
हे छोटी जॅकेट नाही आहेत, पण जरा सामाचा लागताला.
बरोबर का?
मंत्रम मंत्रम <laughs> मंत्र.
हां गाईस, खूप एन्जॉय केला लाईफमध्ये फर्स्ट टाईम आम्ही.
तरी तरी मला एक मला एकटा करायचं होतं.
मजा आले. झाला ना, एकटा नाही करू शकत. नंतर मजा आली ना तुला?
नाही.
लाईफमध्ये फर्स्ट टाईम आम्ही असं कयाक हे केलं, एक्सपिरियन्स मिळवला. तर खूप छान आहे. हे छान ठिकाण आहे वेंगुर्ल्याचं आणि vengurla जर कोणी येत असणार तर नक्की इथे या आणि कयाक करा.
आणि एक बारको.
खूप छान एक्सपिरियन्स आहे. गाईस, आम्ही आता यांच्याबरोबर कयाक हे केलं, खूप एन्जॉय केलं.
हां,
तर हेच आम्हाला गाईड म्हणून ते आलेले. तर किती वर्षापासून तुमचं हे आता आता चालू केलं ना?
हे आत्ताच चालू केले. हां हां, पंधरा दिवस झाले.
हां, खूप छान आहे, मला खूप छान छान आवडलं.
हां,
तर प भरपूर टुरिस्ट येतात, चांगला रिस्पॉन्स आहे ना तुम्हाला?
येतात येतात. हो, आहे आहे.
हो.
वोटर्स वगैरे बघायला इकडे भेटतात सकाळच्या वेळेला, भरतीच्या वेळेला वोटर्स वगैरे ब
हां
जरा पाणी सुकती आहे.
हां हां
सुकते आहे, त्याच्यामुळे जरा आम्हाला मँग्रोव्हजमध्ये असं हे करायला भेटत नाही, सफर करायला असं हे होतं प्रॉब्लेम.
हां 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 अच्छा. म्हणजे ओटीच्या वेळेस तुम्ही हे करू शकता आणि आणि ज्यावेळेस भर भरती असेल त्यावेळेस मग?
शकतो आम्ही, फुल सर्विस देतो आम्ही. हां, भरती अस असते त्यावेळी आम्ही फुल सर्विस देऊन कस्टमरांना फोटोशूट वगैरे, व्हिडिओ वगैरे आम्ही स्वतः त्यांना हे करून देतो.
हां हां अच्छा, मग कयाकमधूनच घेऊन जाता पुढे आणखी?
हो, कायाकमध्ये घेऊन जातो आम्ही.
अच्छा अच्छा, ओके, thank you.
परत व्हिजिट करा आमच्या चॅनल.
हो हो, चालेल. आणि आता आम्ही चाललो आहे सनसेट बघायला वरती. हा रस्ता दीपस्तंभाकडे जातो. फायनली आपण दोन हजार चोवीसचा सनसेट बघतोय. गाईस, हे दोन हजार चोवीसचा सण आहे, सूर्य आहे, त्याचं आपण शेवटचं दर्शन घेऊया आणि उद्यापासून नवीन वर्ष चालू होईल दोन हजार पंचवीस. हा शेवटचा प्ले आहे सूर्य.
गाईज, हे दोन हजार चोवीस संपलेलं आहे, सूर्य अस्त झालेला आहे आणि आपण दोन हजार चोवीसला आपण बाय बाय करूया, टाटा करूया. रंगी बिरंगी या छटा आकाशामध्ये अमेझिंग. दोन हजार चोवीसला आपण बाय बाय करतोय आणि खूप सुंदर हे दृश्य देऊन जात आहे आपल्याला दोन हजार चोवीस. हे बघा, आणि आपण वेंगुर्ल्या बंदरावरून आपण हे शूट करतोय. <clears throat> गेला, बाय बाय. वेंगुर्ला बंदरावरती आलो आहे आणि इथे मच्छी विकतायत बंदरावरती, ताज्या ताज्या फिश. बघा सुरमई आहे. हे बघा माकड बघा केवढं. हे म- हे ऑक्टोपस आहे की माकली आहे? माकली एवढी मोठी आहे का? माकली एवढे भरपूर मोठे आहे माकले. या लहान माकले आहेत, ऑक्टोपस सारखे असतात, पण हे पण हे माकल आहे.
जवळ हे कुठले?
चांगले आहेत, सुके बांगडे आहेत.
हे काय
हे खापी आहेत, हे सौंदळे आहेत. हे पन्नास रुपये.
सौंदाळे? ह्याचे सौंदाळे नको ना.
आमटी वगैरे करायचा.
पकड
मच्छी घेतलेली आहे, बांगडे घेतले आहेत सुके.
ते बांगडे.
कोलंबी कसं आहे किलो?
ही दीडशे रुपये, ती पाचशे रुपये.
हे पण तेच आहे मागतो.
दीडशे रुपये किलो.
कसं दीडशे?
दीडशे रुपये किलो. हे पण माकलं आहे ते. ते कुठले मच्छी आहे हो?
ते बांगडा kokan, ते घोळशे घोळशे.
नाही नाही, दोनशे.
स्वॉर्ड.
ते आपण कधी खाल्लं नाही.
नाही.
वेंगुर्ला असं बंदरावरती फिश मार्केट आहे, इथे संध्याकाळचं लागतं. आणि शौचालय बांधलेलं आहे, खूप सुंदर शौचालय बांधलं आहे. हे बघा, हवे तेवढ्या मच्छी आहेत, ताजी ताजी मच्छी.
फोटो काढ मार्केट.
लागून जाऊ मी. हा मग मी काय
कांदा भजीचा वास चांगला येतो.
कांदा भजी तर खा लवकर.
हम्म. हे बघा काय सुशोभीकरण चांगलं केलेलं आहे. लिहिलं आहे स्वच्छ मो वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला. आणि इथे फोटो session, Photo काढण्यासाठी इथे हे बनवलेलं आहे.
Do you like me?
सेल्फी स्पॉ काय पॉईंट.